Hey guys, welcome back to the channel. कसे आहात सगळे? तर सकाळचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. मावशींनी पोळ्या वगैरे बनवलेल्या आहेत आणि मी भाजी बनवली आहे. पण चुकून माझ्या लक्षातच नाही की आज मंगळवार आहे. इवाच्या डॅडींचा उपवास असतो. मी सुट्ट्या, ॲक्च्युली आम्हाला सुट्ट्या आहेत इवाला आणि मला. सो माझं असं होतं की सुट्ट्यांमध्ये मला झोपायचं आहे. आज खरंच सुट्टी होती, आज मंगळवार होता. इवाच्या डॅडीचं ऑफिस असून सुद्धा स्वयंपाक वगैरे करायची काही आवश्यकता नव्हती. निवांत मी उठून पण आमच्यासाठी केलं असतं, बट माझ्या लक्षात नव्हतं आणि इवाच्या डॅडीनं असं वाटलं की मी उठली आहे आणि उठून मी माझाच स्वयंपाक करते, बट तसं काही नव्हतं. मी त्यांच्या टिफिनचीच तयारी करत होते. असो, झाला आता स्वयंपाक. मी आज मसूर डाळ टाकली आहे. बोला. तो तर आता परवा ना इवाचा रिझल्ट आहे, ओपन हाऊस रिझल्ट.
मग त्याचं कार्ड घ्यायला जायचं का?
येस, त्याचं कार्ड घ्यायला जायचं. इवा दिसते का तुम्हाला? इवा आत्ता झोपेतनं उठलेली आहे, तिचा ब्रश वगैरे झालेला नाही. तर मी तिला सहज बोलले, तू ब्लॉगमध्ये येणार नाही का, सगळ्यांना तू आवडते. तर ती आलेली आहे माझ्यासाठी. सो जोपर्यंत भाजी वगैरे शिजून घेते, शिजते, तोपर्यंत मी हे सगळं क्लीन करून घेते आणि मग लगेचच 11 वाजता मला शूटिंग, सॉरी, एडिटिंग करायला बसायचं असतं, कारण 10:30-11ला जर मी बसले तर एक 20 मिनिटात माझं इन्स्टाचं एडिटिंग होतं आणि त्यानंतर मग लगेच पोस्ट करायला वेळ भेटतो.
मी वाटूमध्येच पाणी देते करून.
इवा काय करते बघा, असं आहे, इवाला एक जरी काम सांगलं तर इवाकडनं ते होत नाही. आता तिने भरपूर पाणी सांडले खाली, तर हे जे दूध आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर आता मी वाट बघतेय की इवा कधी हे करेल आणि मी हे सगळं कधी क्लीन करेल. तिला आरामशीर पाणी पिऊ देते. झालं का तुझं? तर तू काय कर आता, काय करशील, ब्रश कर, तोपर्यंत मी ही कामं आवरून घेते. इवा तिची कामं स्वतःची स्वतःला करून घेते. तिने लगेचच वाटी धुवून टाकली आहे. मुलांना ही कामं प्लीज शिकवा, हे गरजेचं आहे स्वतःची कामं स्वतः करणं. तर बघू शकता इवाने वाटी धुतली. इवा बऱ्याचदा प्लेट पण धुते. काल एका टिफिनमध्ये ती जेवली होती. मी शोधते की टिफिन कुठे कुठे, पण इवाने ते धुवून टाकलं. सो इवा आमची गुड गर्ल आहे.
ह्याच्यामध्येच ठेवलं होतं धुवून.
हो ना?
हो. कुठं गेले?
मी शोधलं ना.
कुठं भेटलं?
मी परत धुतलं थोडंसं. तर तिला जमत नाही व्यवस्थित धुवायला, बट ती ट्राय करते. तिचं ट्राय करणं सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे. सो किचन वाटतं ॲक्च्युली क्लीन आहे, बट कपड्याने पुसून घेऊ शकतो, पण जोपर्यंत मी पाण्याने किचन ओटा क्लीन करत नाही ना, एकदम घासून घासणीने, तोपर्यंत मला समाधान भेटत नाही.
तोपर्यंत भाजी नाही होईल.
एकदा मी पाण्याने क्लीन केले ना तर मग छान वाटतं, मग दिवसभर काही हो. इथं थोडंसं ऑइल वगैरे पडलेले आहे, इथं थोडंसं चमचा वगैरे ठेवला तर त्याची घाण. मी ॲक्च्युली ना माझं असं असतं की जोपर्यंत भाजी शिजत नाही ना सगळी कामं आवरून घ्यायची, कारण भाजी शिजेपर्यंत मला तसंही थांबायचंच असतं, तर सगळी कामं फटाफट करून घ्यायची. ॲक्च्युली हे रिस्की आहे, भाजी गॅस चालू असते वेळेस त्याच्यावर पाणी टाकणं, पण त्याला काही करू शकत नाही, त्याच्याशिवाय टाइमच पुरणार नाही मला.
जाते जाते जाते. आज जात जरा सागं घालतात.
ठीक आहे, किंवा तू ब्रश कर बेटा.
हा.
सुट्ट्यांमध्ये आम्ही बरीचशी कामं काढतोय. कामं इन the sense किचनची कामं, कपडे धुणं किंवा मग सॉरी किचनमध्ये ते येत नाही. हे बरण्या वगैरे आम्ही लावून ठेवल्यात, मी तुम्हाला दाखवेन किंवा इथं क्लिप ॲड करेन.
काल काल आम्ही एवढे कपडे धुतले होते, आम्ही थकूनच आणि एवढे कपडे घडी केले तर आम्ही थकूनच गेलो ना.
येस,
आणि उचलावून ठेवू लागलो आम्हाला.
रात्री किचन ओटा क्लीन करण्यासाठी मला, इवा मी दिसते ना, रात्री किचन ओटा क्लीन करण्यासाठी मला 12 वाजले.
हो.
मी 12 वाजता सहज
ए, जाते, अवघड झालं.
ओके मी करत राहिले की किचन ओटा क्लीन करत राहते, बट कधी कधी असं होतं की राहून जातं, 2-3 दिवस मी हातच लावत नाही. कधी दुखणं येतं, कधी वेळ नाही भेटत, कधी इच्छाच होत नाही पाण्यात यायची, कारण मला थोडंसं दुखणं असतंच.
दुखी तर राहते.
We can come back, but the time is gone. I'm round, round, running to escape from your love. Don't lie, 'cause I know your heart. Don't try, try looking for someone to forget. 'Cause I gave you my whole life, and instead you gave me nothing. And you leave me here lonely, here lonely. Hey, hey. I was lost on my own way. I will never be the same girl. But someone told me never lose faith, never lose faith. We can come back. We can come back, but the time is gone. I'm round, round, running to escape from your love. Don't Lie, 'cause I know your heart. Don't try, try looking for someone to forget. 'Cause I gave you my whole life, and instead you gave me nothing. And you left me here lonely, here lonely.
इथे cockroach आहे आणि
Hey, hey. I was lost on my own way.
तुम्हाला मी zoom करून दाखवते.
I will never be the same.
प्रश्न आहे, माझ्याकडे खडू आहे पण मी आता लगेच मारणार नाही, माझ्याकडे वेळ नाही.
खडू खडू दाखव, कुठे खडू?
बेटा जाणं जाणं तुझ्या घरी, माझं जेवण कशाला खातोय. इवा इथेच आहे कॉक्रोच, हे बघ इथे, तिथे खूप कॉक्रोचेस आहेत. मी ॲक्च्युली रिंग लाईट लावली होती, तुम्ही बघू शकता. तर त्या रिंग लाईटमध्ये ह्या वायरमधून तो कॉक्रोच तिकडे गेला आणि माझ्या फोनवर खेळला.
इधर आहे.
आणि अगोदर इवाला दूध देऊन जाते, थोडंसंच दूध दिलं. म्हणजे उन्हाळा जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून मी हिवाला दूध देणं बंद केलं, कारण तिला डिहायड्रेशन होतं दुधाने. आणि ठीक आहे, तर आता मी
मम्मा,
कपडे काल रात्री 11 वाजता मी वाळू घातले, मी विसरून.
आई आई, जाऊ दे ना मला.
Yes baby, wait a minute. So आता इवाला मी बाहेर सोडते खेळायला आणि मी शूटिंग करते, सॉरी एडिटिंग आणि माझे सगळी कामं करते. एक 1.5-2 तासाच्या नंतर तुम्हाला भेटते.